नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरू आणि Krishnaraaj Mahadik यांच्या फोटोबद्दल अफवा उडालेली आहे, त्याबद्दल कृष्णराज महाडिक यांनी आपले स्पष्टीकरण दिलेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेत्री रिंकू राज व भाजपाचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक चे सुपुत्र कृष्णराज महाडिक यांचा एक फोटो दोन दिवसापासून चर्चेत आहे. कृष्णराज यांनी रिंकूबरोबर कोल्हापुरातील महालक्ष्मीचे मंदिराबाहेर काढलेला फोटो त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला होता. त्यानंतर या दोघांबद्दल खूप चर्चा रंगल्या होत्या. आता कृष्णराज यांनी स्वतः यावर स्पष्टीकरण दिलेले आहे. रिंकू व कृष्णराज यांचा हा फोटो समोर आल्यानंतर या दोघांचं ठरलंय अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र हे सगळं खोटं आहे असं कृष्णराज यांनी स्पष्ट केलेले आहे. काल सकाळपासून काही खोट्या बातम्या पसरल्या जात आहे. सगळ्यांना विनंती आहे की अफवावर विश्वास ठेवू नका आणि त्यांना कृपया पुढे पसरवू नका, असं कृष्णराज यांनी इंस्टाग्राम स्टोरीमध्ये म्हटलेले आहे. कृष्णराज यांनी रिंकूबरोबर मैत्री असून ठरवून फोटो काढल्याचं सांगितलंय. फोटोमुळे गैरसमज करू नका. रिंकू माझी फक्त चांगली मैत्रीण आहे. एक कार्यक्रमासाठी ती कोल्हापुराला आली होती. त्या निमित्ताने आमची भेट झाली. त्यामुळे आम्ही एकत्र महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो होतो. तिथेच एकत्र फोटो काढला. तो फोटो माझ्या सोशल टीमने पोस्ट केला. त्यावरून खूप अफवा पसरल्या जात आहे. आमच्या दोघांच्याही कुटुंबाला व नात्याबद्दल विचारलं जात आहे. पण तसं काही नाही. त्यामुळे कृपया गैरसमज करू नका. आम्ही ठरवून भेटलो होतो. पण फोटोचा वेगळा अर्थ काढला जातोय. आम्ही चांगले फ्रेंड आहोत. त्यापलीकडे आमच्यात काही नाही, असं कृष्णराज महाडिक म्हणाले. अभिनेत्री रिंकू राजगुरूने सोमवारी कोल्हापुरात श्री शाहू महोत्सवासाठी गेली होती. त्यानंतर ती कृष्णराज महाडिक यांच्याबरोबर मंदिरात दर्शनाला गेली होती. त्या भेटीदरम्यान त्यांनी फोटो काढला. तोच फोटो कृष्णा महाडिक यांच्या टीमने सोशल मीडियावर शेअर केला. मात्र हा फोटो पाहून त्यावर नेटकऱ्यांनी दोघांच्या नात्याबद्दल कमेंट केल्या होत्या. अखेर कृष्णराज यांनी फोटोबद्दल स्पष्टीकरण देत अफवा न पसरवण्याचं आवाहन केलेले आहे. धनंजय महाडिक यांनी यावर्षी कृष्णराज यांचे लग्न करायचे आहे, असे वक्तव्य केले होते. त्यानंतर त्यांचा रिंकूबरोबरचा फोटो पाहून लोक विविध प्रकारच्या कमेंट करत होते. मात्र रिंकू फक्त चांगली मैत्रीण असल्याचं कृष्णराज यांनी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.